आमची भूमिका ही काँग्रेस पक्षाबद्दल नेहमीच क्लिअर होती आम्ही दोन हजार चोवीस दोन हजार एकोणीस लोकसभा विधानसभेला पण युतीचा हात पुढे केला होता तेव्हा जे माझी अध्यक्ष होते किंवा काँग्रेस ज्यांच्या हातामध्ये होती ते डायरेक्ट भाजपचे काम करत होते असं आमच्या सरळ सरळ लग्न दर्शनात आलं होतं नाव घेऊन बोलायचं झालं तर नाना ना पटोले हे डायरेक्ट भाजपचाच माणूस आहे भाजपमधनच काँग्रेसमध्ये आलाय त्याला हा प्रदेश अध्यक्ष त्यांना कसं बसवलं हे कोणालाच कळलं नव्हतं आणि भाजपचा माणूस असल्यामुळे त्यांनी वंचित आणि काँग्रेसची हो आता एक काँग्रेसी माणूस हा काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष झाल्यामुळे ती युती सहजपणे होऊन गेली ठीक आहे आता तुम्ही सोलापूर दौऱ्यावर आलेला आहात तिथे तुम्ही बोलताना आता भाषणात सांगितलं की तिकीट वाटपाऊसन अनेक अनास्था पसरलेल्या आहेत कार्यकर्त्यांमध्ये आणि तिथे एकाचा खूनही झालेला कसं पाहता या आ, मी ह्याच्याकडे खूप दुर्दैवी बघतो आणि ही खूप नाराजगीची गोष्ट आहे आणि ही खूप चुकीची गोष्ट आहे कारण खऱ्या अर्थाने आपण डेमोक्रेसी किंवा लोकशाही बघितली तर आज भाजपनी लोकशाही अशी बनवून आहे की कोणाला पाच कोटी फुकल्याशिवाय आमदार होता नाहीयेत कोणाला पंचवीस कोटी फुकल्याशिवाय खासदार होता नाहीयेत ऑल दो ह्याची लिमिट ह्याच्या परत खाली असते पण दुसऱ्या बाजूला या गोष्टींमुळे महानगरपालिका जिल्हा परिषद नगरपंचायत नगरपालिका या कार्यकर्त्यांना त्यांच्या हाताच्या हक्काच्या निवडणुका वाटतात किंवा त्यांच्या ऐपतीतल्या निवडणुका वाटतात पण जर या ज्या खऱ्या अर्थाने मेहनत करणाऱ्या पक्षाचं एकनिष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या हातातनं जर तिकीट काढून गुंड्यांना दारूचे अड्डे चालवणाऱ्यांना मटका सट्टा चालवणाऱ्यांना किंवा प्रस्थापित पैसेवाल्यांनाच परत जर लोकल बॉडीजचे इलेक्शन द्यायला लागेल तर कार्यकर्त्यांच्या मध्ये खूप मोठी नाराजगी येणार त्याच्याहून महत्वाचं मला हे वाटतं की लोकशाही बळकट बनवण्यासाठी आणि डेमोक्रेसी आणि लोकशाहीचं सामाजिकरण हे करण्यासाठी तळागळातल्या कार्यकर्त्यांना वंचित समूहा मधल्या आतापर्यंत ज्या समूहांना सत्तेच्या बाहेर ठेवलं होतं त्या समूहांना तरुणांना महिलांना तृतीय पंथांना जर शक्य झालं तर इतर पक्षांना तर त्यांनी प्रामुख्याने लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या इलेक्शनमध्ये स्थानिक स्वराज्यामध्ये खालच्या कार्यकर्त्यांना तिकीट देऊन कार्यकर्त्याला बळकट बनवणं कार्यकर्त्याला बळ देणं आणि पक्ष संघटन स्ट्रॉंग करणं ह्याच्याकडे लक्ष द्यायला हवं होतं पण हा सत्तेचा आणि पैशाचा खेळ झाल्यामुळे कार्यकर्ता ह्याच्यात खपला जातोय ही दुर्दैवी बात आहे